पैठण तालुक्यातील अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून संपावरती गेल्यामुळे पोषण आहाराचा मोठा फटका बालकांना बसत आहे. पैठण तालुक्यातील 472 अंगणवाड्या कुलूपबंद असून यामुळे या अंगणवाडीतील 31,169 बालकांवरती पोषण आहार अभावी वंचित राहण्याची वेळ आली आहे. दरम्यान पैठण तालुक्यातील आंदोलनकर्ते अंगणवाडी सेविकांनी शुक्रवारी पैठण पंचायत कार्यालयात राज्याचे रोहियो तथा संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन दिले आहे. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सरकार लवकर निकाली काढेल असा विश्वास देखील संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला आहे. पैठण तालुक्यातील 61 मिनी अंगणवाडी सेविका, 393 मोठ्या अंगणवाडी कार्यकर्त्या आणि मदतनीस अशा एकूण 454 पैकी 6 संपात सहभागी नसून 448 अंगणवाडीच्या सेविका संपावरती गेल्यामुळे बालकांच्या पोषण आहाराला फटका बसला आहे. तालुक्यातील 31,179 एवढी अंगणवाडीतील बालकांची संख्या असून 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बालकांना घरपोच आहार दिला जातो, तर 3 ते 6 वयोगटातील बालकांना 23 दिवसांपासून आहार मिळाला नसल्याने माता पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अंगणवाडीच्या माध्यमातून बालकांना मिळणारा पोषण आहार स्तनदा माता, गरोदर माता आदींनाही आहाराचे वाटप बंद आहे. अंगणवाडी सेविकांना विद्यार्थी बालकांना घरातून घेऊन जाणे, घरी सोडणे, दफ्तरी रेकॉर्ड भरणे, ऑनलाईन माहिती भरणे, आहार देणे, गरोदर तसेच स्तनदा मातांच्या घेणे, दारोदार फिरून नोंदी घेणे, तालुक्याच्या ठिकाणी बैठकींना जाणे इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. अंगणवाडी सेविका, मदतनीस हे पदे महत्त्वाचे असून वाढती महागाई असताना देखील त्यांना तुटपुंज्या मानधनावरती काम करावे लागत आहे. अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा करून देखील काही निर्णय होत नसल्याने त्यांना संपासारखे पाऊल उचलावे लागले आहे. शासनाने या संपावर लवकर तोडगा काढावा अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Meera Mohan Adsare, Paithan तालुका अध्यक्ष. आम्ही 4 डिसेंबरपासून संप पुकारलेला आहे. शासन 4 डिसेंबर ते जवळजवळ 26 दिवस झाले तरी शासन आमची काही दखल घेत नाही. मला स्वतःला जवळजवळ 36 वर्ष होत आलेले आहेत आणि माझ्याबरोबरच्या महिला काही तर मेल्यात, काही रिटायर होऊन कितीतरी दिवस झाले तरी त्यांना ते शेवटचं 1,75,000 अजून मिळालेले नाही येतं. आणि आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला वेतन हवं.
4 डिसेंबर पासून तर आजपर्यंत जवळजवळ 26 दिवस झाले संपाचे पूर्ण होऊन, तरी देखील शासनाने कुठल्याही गोष्टीनं गांभीर्याने घेतलेले नाही आहेत. किमान वेतन ही अंगणवाडी सेविकांची पहिली मागणी आहे आणि ती रास्त आहे. तर शासनाने याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे आणि उद्याचं भविष्य घडवणाऱ्या अंगणवाडी सेविका ज्या उज्ज्वल भविष्य घडवतात त्याच महिला आज कुपोषणाकडे जात आहेत. त्यांच्या घराची व्यवस्था, त्यांच्या अडचणी, महागाई गगनाला भिडलेली आहे आणि या सर्वांचा विचार करता शासनाने याकडे बारकाईने बघावं आणि वेतन हा मुख्य मागणीचा विषय जो आहे तो लागू केला पाहिजे. आणि पेन्शन देखील तितकीच महत्त्वाची आहे की एक रकमी लाभातून जो काही निधी आहे तो काही पुरेसा नसून महिला रस्त्यावर येत आहेत आणि त्या अंगणवाडी सेविकाच नाही तर मदतनीसांचे देखील खूप हाल होत आहेत. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे.